तुम्हाला घडलेल्या घटना आहेत महाराज, ह्याला नाही मी स्वतः गुरुजी पण ऐकल्यात. माऊली बरोबर आहे का नाही महाराज? स्वतः आपल्या गुरुजींनी सांगितलेल्या आहेत मला. म्हणजे ही असली वामन भाऊचा अधिकार. वामन भाऊकडे एक माणूस गेला, माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघा. वामन भाऊकडे एक माणूस गेला, म्हणला भाऊ 2 एकर जमीन आहे, काय उतार नाही, पिकतच नाही, काहीच होत नाही. भाऊ म्हणले एक काम कर, तू आहे काय ज्वारी पेर. आणि भाऊनी घडावरची ज्वारी त्याला दिली. ज्वारी दिली 2 किलो ज्वारी, म्हणले 2 एकर मध्ये पेरून टाक. आता 2 एकर मध्ये ज्वारीचा उतार किती असावा अंदाज? एकरी हा 10 क्विंटल. एकरी किती? 10 क्विंटल धरून टाका, म्हणजे 20 क्विंटल ज्वारी व्हायला पाहिजे. भाऊ म्हणले तुला 100 पोते ज्वारी होईल. किती पोते? शब्द भाऊचा होता ना, ते का माझा शब्द होता का? मी गेल्या वर्षी दिंडीत दिलता एक जणाला, म्हणलं तुझं कल्याण होईल. काल भेटलं मला आमुष्याला, म्हणलं बरं आहे का? <laughs> हो म्हणला 10 एकर इकला आपण. हे आमचा आशीर्वाद, हे माझा आशीर्वाद, हे काय आमचा शब्द आहे का? शब्द वामन भाऊचा आहे ते हो. शब्द कुणाचा आहे? वामन भाऊचा शब्द आहे. बघा माझ्याकडे बघा आता, हा पुन्हा एक जोक आले हसा, आता बघा माझ्याकडे, लक्षात आलं का नाही? इकडे बघा, शब्द वामन भाऊचा ना. गेलं महाराज, ज्वारी पेरली बाबा, ज्वारी पेरली, मोजून 101 पोती भरली. किती भरली? मग बाहूला त्याने एकच शब्द दिला, बाहू एवढी जर ज्वारी झाली तर मी कडबा तुम्हाला देतो. तुमच्या गडावर गाय येत ना, मग तुम्हाला ज्वारी एवढी मी काय करतो, तुम्हाला कडबा देतो. झाले ना महाराज, खायला पंचायत 6 महिने गेले, हे काय कोणाला बोलू द्यायना. कडब्याची गावा एवढी गंज रचली, 100 पोते म्हणल्यावर किती गंज झाली असेल मोठी बघा ना. बाहूचा गडावरचा कडबा संपाला, गाई उपाशी मारायला लागल्या. बाहून एक जणाला बोलून घेतलं, नाऱ्या इकडे म्हणले. भगवान बाबा लाला नावाचा एक माणूस असायचा, वामन भाऊ का नारा नावाचा एक माणूस असायचा. लाला म्हणजे पाडळी, लालाची पाडळी आपण ऐकून असताना की प्रसिद्ध भजन्या. नाऱ्याला बोलून, हे नाऱ्या इकडे म्हणले का, ते खालचा पाटील आहे ना चिंचोलीचा, चिंचोलीला गहिनीनाथगड चिंचोलीला, हे ध्यानात ठेवा, चिंचोली गाव आहे ते, लक्षात आलं का? हां, आपला भगवानगड खरवंडी आणि गहिनीनाथगड चिंचोली. आणि म्हणले त्या चिंचोली पाटलाकडे जायचं आणि त्याला म्हणायचं तो बाहूला शब्द दिलतास, तेवढा कडबा गडावर आणून टाक, सध्या गाईला खायला काही नाही. नाऱ्या आला, पाटील म्हणले काय? वामन भाऊने पाटील आहे. हा काय आहे म्हणला, 100 पोती ज्वारी झाले माणूस बोलू देतो का कोणाला? हा काय आहे म्हणला? काय नाही म्हणला, तुम्ही ते बाहूला शब्द दिलता ना गडावर मी ज्वारीचा कडबा आणून टाकीन. हा कष्ट आम्ही करायचे आणि बापाची पेंड आहे म्हणला फुकट तुमच्या. हा अरे काही कष्ट करा ना, लोकाच्या गाई आणल्या आणि आमच्या कडब्यावर जगवितात का? बदललं ना महाराज गीत आहे. ते म्हणलं ए मला काहीच बोलू नको, निरोप काय द्यायचा एवढं सांग. ज्या म्हणला देत नाही म्हणून सांग. आला नारा, आला नारा. भाऊ म्हणले काय रे नाऱ्या काय झालं? ती कडकपणा लई ना. हे नाऱ्या काय झालं? काय म्हणले पाटील? भाऊ ती पाटील म्हणला की कडबा देत नाही. नाही देत म्हणला, हा जाऊ दे, नाही देऊ दे, जाईन त्याचं जळून.
तोंडातून शब्द जाणून गंजीला आग लागणं संगत झालं महाराज. लबाड नाही ह्या गोष्टी अजून बी तुम्ही जुन्या लोकांना विचारा, घडलेल्या गोष्टी घडलेल्या. हो, आग लागली गंजीला. मग आता मन बरं म्हणा महाराजाला एखाद्या आमच्यासारख्या मन बरं म्हणा आग लागन आता महाराज जळण असा उभा पेट. महाराजालाच आग लागण आता, आता गंजीला आग लागत असती होय? हा, आता गंजीला आग लागत असती सांगा बरं महाराज? अजिबात नाही. माझ्याकडे लक्ष द्या. हा अधिकार संत वामन भाऊचा. आता भगवान बाबाचं सांगतो. भगवान बाबाला सुद्धा भग्याशिवाय बोलत नव्हते. हा अधिकार कुणाचा? वामन भाऊचा. भगवान बाबा म्हणजे ऐश्वर्य संपन्न. सावरगाव घाट सावरगाव सुपे सावरगाव त्याला म्हणण्याचं नाव. पाटोदा तालुक्यामध्ये ती गाव आणि त्या गावामध्ये सानप कुटुंबामध्ये भगवान बाबाचा जन्म झाला. जन्मताच बाबाचं नाव आबा. आबा बाबाचं नाव काय? बाबाचं आबा. घरात एक बी माणूस माळकरी नाही. नीट ऐका, घरात माळकरी माणूस नाही. ह्याच्या अगोदरच जर तुम्हाला माहिती पाहिजे असलं तर त्याच्या आधीचं बी सांगतो मी. भगवान बाबाच्या आईचं नाव होतं कौतिकामाय आणि बाबाच्या वडिलाचं नाव तुबाजी पाटील. बरोबर आहे का नाही? कौतिकाबाई गावामध्ये श्रावण महिन्यात पोथी ऐकायला जायच्या. काय ऐकायला जायच्या? पोथी. रामायणाची पोथी लावलेली आणि हनुमंतरायाची ती कथा ऐकली आणि एकच मनात इच्छा आली, काय रामा हनुमंतरायासारखा पुत्र माझ्या पोटी जन्माला यावा. हे भावना ठेवून ऐकली आणि श्रावण महिन्यातच यावा, पोथी श्रावणात ऐकलेली आणि तो शब्द पाळला आणि भगवान बाबासारखे साधू श्रावण वद्य पंचमीच्या दिवशी त्या सावरगावामध्ये जन्माला आले. जन्माला आल्याबरोबर महाराज गावातले सगळे दिवे आपोआप लागले गेले. ऐकायला लागलात ना? सगळे दिवे आपोआप लागले गेले. असला भगवान बाबा आबा नाव. आता जास्त वेळ घेत नाही. हळूहळू बाबा मोठे व्हायला लागले, आबा मोठे व्हायला लागले. गीते बाबाची माळ त्यांना लक्षात आलं का नाही महाराज? गीते बाबा बंकट स्वामीच्या तालमीत राहिले पण माळ गीते बाबाची ही ध्यानात ठेवा. लक्षात यायला लागले का नाही? गीते बाबाची माळ. बाबा दिंडी जायचे, दिंडी जायचे, दिंडी जायला लागले. दिंडीहून ज्यावेळेला बाबा परत आले, सगळे शॉर्टकट सांगतो, बाबा परत आले त्यावेळेला मंदिरात जाऊन बसले आणि घरचे म्हणले, अरे बाबा घरी यायचं नाही का? नाही मला तुम्ही सगळ्यांनी माळा घातल्याशिवाय मी घरी येणार. बरोबर आहे का चुकीचे? भगवान बाबाला बघितलेली माणसं, बरोबर आहे का चुकीचे? तुम्ही माळा घाला 15 दिवस आणि जेव्हा सगळ्यांनी माळा घातल्या तेव्हा भगवान बाबा घरी आले. बरोबर आहे का नाही? माणिक बाबा गुरु, बरोबर आहे का नाही? संसार तारू नारायणगडाची महंत माणिक बाबा त्या काळातले. माणिक बाबांची भेट झाली आणि माणिक बाबांनी त्यांना नारायणगडावर आणलं. लक्षात यायला लागले का नाही? बाबा मला शिष्य करून घ्या, मला तुमच्याजवळ शिकवा, राहू द्या, इथं मला राहायचंय असं म्हणायला लागले. त्यावेळेला माणिक बाबांनी एकच सांगितलं, मला तुझी परीक्षा घ्यावं लागलं. आबा म्हणले काय? उगाच सहज म्हणले, ती मंदिराचं टोक दिसतंय ना कळस, म्हणले हो, तिथं जायचं आणि खाली उडी हाणायची. काय गुरुवर निष्ठा होती, मागचा पुढचा विचार केला, कळसावून बाबांनी खाली उडी हाणली. तर महाराज का शिखरावून, बरोबर, कळस शिखरावून उडी हाणली, बाबाला काही झालं नाही. त्यावेळी माणिक बाबा म्हणले, हे आबा नाही, हा तर साक्षात भगवान आहे. तिथून पुढं भगवान नाव बाबाला पडलं. लक्षात घ्या. आणि भगवान बाबा त्या पासून प्रसिद्ध झाले. बाबा एकदा रुसून बसले होते घरी. म्हणले का नाही, म्हणले माणिक बाबाच्या कानामध्ये जसे कुंडल आहेत ना तसे कुंडल मला करायचे. माईनं गळ्यातले दोन मणी मोडले आणि भगवान बाबाला कुंडल करून दिले. असा इतिहास आपल्याला बघायला मिळतो. आणि मग कालांतरानं महाराज, माझं नीट ऐका, कालांतरानं जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेमध्ये बाबा शिकायला आळंदीला गेले आणि शिकून आल्याच्या नंतर कालांतरानं भगवान बाबा हे बीडच्या जवळ नारायणगड आहे, त्या नारायणगडाचे महंत मठाधिपती झाले. बरेच दिवस बाबा नारायणगडावर राहत होते, नारायणगडावर राहायचे. ऐकायला आहे ना वेळ तुम्हाला चरित्र निवांत ऐकायला, गडबड काही नाही ना? बाबा निवांत गडावर राहायचे आणि राहत असताना पण त्यावेळेला लोकाला, काही लोकाला सहन होत नाही. चांगलं चाललं ना महाराज, लोकाला सहन होत नाही. एखाद्याचं वर्चस्व व्हायला लागलं की विनाकारण विरोधक वाढतात महाराज, विनाकारण. आपण काही त्यांना त्रास दिला नसतो कृष्णा महाराज, पण कृष्णा महाराज चांगलं वाजवतेत ना म्हणूनच काहीतरी विरोध तयार होतो. त्याचं आपलं जमत नाही. का जमत नाही? काहीच केलं नसतं, फक्त त्याला चांगलं वाजवता येते, त्याला चांगलं कीर्तन करता येते, म्हणून जळणारे लोक जास्त असतात. भगवान बाबाचं नाव व्हायला लागलं, भगवान बाबाचं ऐश्वर तसलं, रूप तसलं, माणसं. अहो जरा खाली येऊन बोलू का बाया?